अनालिसिस वेगळ्या वेगळ्या प्रकारे करत असतो आणि बऱ्याचदा आपण इंडिकेटरवरती काम करत असतो आणि इंडिकेटर बरेच जण ट्रेडिंग व्ह्यू वरती वापरत असतात. ट्रेडिंग व्ह्यूचे इंडिकेटर्स काम करतात असं नाही. तुमच्याकडे असणारे तुमचे जे ब्रोकरचे अकाउंट आहे त्याच्यावरती सुद्धा इंडिकेटर असतात आणि ते इंडिकेटर सुद्धा चांगले काम करतात. मग ते कोणते असे इंडिकेटर आहेत? ते तीन इंडिकेटर मी तुम्हाला आज शिकवणार आहे आणि त्या तीन इंडिकेटर मधून तुम्हाला कोणत्या इंडिकेटरवरती कसं काम करायचं आहे की कॉम्बिनेशन करून काम करायचं आहे ते तुम्ही ठरवायचं आहे, कारण त्याच्यावरती सक्सेस रेशो जास्त असू शकतो. नमस्कार, EQUITY BAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज बऱ्याचदा असा प्रॉब्लेम येतो की आपल्याला ट्रेडिंग व्ह्यूचा I D माहिती नाही, ट्रेडिंग व्ह्यूवरचं इंडिकेटर आपल्याला एक लावलं की दुसरं लावता येत नाही, दुसरं लावलं की तिसरं लावता येत नाही, ते डिलीट कसं करायचं ते माहिती नाही, सेटिंग कशी करायची ते माहिती नाही. हे बरेचसे प्रकार सर्वांच्या बरोबर होत असतात. आता जवळजवळ मी शंभर लोकांना ऍक्सेस दिलेला आहे. त्या ऍक्सेस दिलेल्या शंभर लोकांच्या मधून प्रत्येक जणच काम करेल का? मला नाही वाटत, कारण प्रत्येकालाच मार्केट येतं असं नाही. फक्त तो एक समज असतो की मला इंडिकेटर मिळालं, इंडिकेटरवरती मी काम करतो. पण असे इंडिकेटर तुम्ही तुमच्या ब्रोकरच्या अकाउंटवरती सुद्धा लावून आपले अनालिसिस करून ट्रेड बनवू शकता, इंट्राडे बनवू शकता, स्विंग बनवू शकता, काहीही करू शकता, त्याच्यामध्ये ऑप्शन सुद्धा करू शकता. मग असे कोणते इंडिकेटर आहेत ते आपण आज बघणार आहोत. त्या अगोदर आज आपल्याबरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पुढे जाऊया चार्टवरती आणि बघूया कोणते इंडिकेटर आपल्याला जास्त सोयीस्कर आहेत. आता इथे लॅगिंग इंडिकेटर आणि लीडिंग इंडिकेटर असे दोन प्रकार असतात, ते इथे आपण बघायचेच नाहीत. आपण फक्त इंडिकेटरवरती ट्रेड कसा बनतो ते बघणार आहोत. आता त्या इंडिकेटर मधून पहिला इंडिकेटर मी तुम्हाला दाखवतो. पहिला इंडिकेटर जो प्रत्येक वेळी मी दाखवत असतो. आज सुद्धा आम्ही इथं आम्हाला ट्रेड कुठे मिळाला, कसा मिळाला ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. ते पण आजचा लाईव्हचा ट्रेड आहे. तर इथे बघूया, मी आलो सकाळी इथे मार्केटमध्ये आणि पिवट पॉइंट लावलेला होता. इथे बघा, पहिला इंडिकेटर आपण पिवट पॉइंट शिकणार आहोत. पिवटमध्ये काय होतं तर दिवसाचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला भेटतात. मग हे आर वन एस वन हे जे काय दिसतात तुम्हाला हे सपोर्ट आहेत. एस म्हणजे सपोर्ट. हा आहे पिवट. हा पिवट जो आहे पिवटच्या वरती असतं आर वन आर टू म्हणजे रेजिस्टन्स वन रेजिस्टन्स टू. तिथून वरती गेलं तर मार्केट वरती जातं किंवा S one S two S three खाली गेलं तर ते हळूहळू खाली जातं. इथे बघा मी काय केलं, एस फाईव्हच्या खाली ते बघू शकता, एस फाईव्हच्या खाली एक मला ट्रेंड लाईन आणि एक कॅन्डल भेटली आणि त्याच ट्रेंड लाईनला ज्यावेळी ब्रेकआउट मिळाला त्यावेळी मी एक ट्रेड दिला होता, टेलिग्राम चॅनलमध्ये ट्रेड दिला होता. इथे बघू शकता ऑप्शनमध्ये, पण तो रिस्की आहे. का रिस्की आहे? कारण आज मार्केट जे पडलेलं होतं ते जवळजवळ अकराशे पॉईंट खाली पडलेलं होतं. त्याच्यानंतर एक रिट्रेसमेंट आली होती. रिट्रेसमेंट आल्याच्या नंतर पुन्हा किती पडेल याचा अंदाज आता तरी लागू शकत होता, त्यामुळे मी तो रिस्कीमध्ये दिला. रिस्कीमध्ये देताना मी काय केलं बघा, तीस पॉईंटचा स्टॉप लॉस देऊन नव्वद पॉईंटचं टार्गेट, वन बाय थ्रीचा रिस्क रेशो दिला आणि इथे टार्गेट बुक करायला सांगितलं, फुल टार्गेट बुक. हा कॉल इंट्राडेच्या सुद्धा ग्रुपमध्ये होता, इथे तुम्ही बघू शकता. आता या इंट्राडेच्या ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईंट व्हायचं असेल किंवा बऱ्याचदा लोक स्विंग करतात, या स्विंगच्या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला जॉईंट व्हायचं असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करा, तिथे एक लिंक येते, त्या लिंकमध्ये ह्या दोन लिंक तुम्हाला भेटतील, तिथे तुम्ही जॉईंट व्हा. इंट्राडे करायचं असेल इंट्राडे करा, स्विंग करायचं असेल तर स्विंग करा. स्विंगसाठी तुम्हाला व्हिडिओ येतात, त्या व्हिडिओमधून मी शिकवलेलं असतं आणि ही तुमची सगळी जिम्मेदारी असते. पुढे त्याच्यानंतर इथे मला पैसे पण चांगले मिळाले. त्याच्यानंतर बघा, याच्यानंतर मार्केट खाली गेलं का? आम्ही विचार करत होतो हा डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न खालती जर का ब्रेक झाला, खालती जर का ब्रेक झाला तर आपण अजून ट्रेड घेणार होतो, पण झालेला नाही. आता इथे ब्रेक झाला खाली, पण त्याचा लो ब्रेक झाला नाही. आता लो ब्रेक झाला नसल्यामुळं आम्हाला ट्रेड नाही मिळाला आणि ट्रेड न मिळाल्यामुळं आपण इथे आज याच्यानंतर ट्रेड केलेला नाही. आता हा जो ट्रेड होता मी दिलेला नव्वद पॉईंटचं टार्गेट, त्याच्याऐवजी मला जास्त पैसे मिळाले. पण हे जास्त पैसे कुणी घेतले? जे मार्केटमध्ये शिकलेले आहेत, ज्यांना एस एल ड्रिल करता येतो. एस एल कसा ड्रिल करायचा हे मी शिकवलेलं आहे आणि ते आय बटनमध्ये एक प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये पहिले पाच व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये पूर्णपणे शिकवलेलं आहे. थोडीशी ॲक्युरेसी जास्त पाहिजे असेल, क्लास करायचा प्रयत्न करत असाल तर आम्ही सुद्धा क्लास घेतो. समोर दिसणाऱ्या नंबरवरती क्लास बद्दल अधिक माहिती घेऊ शकता. पुढे जाऊया. आपण बघितला पिवट पॉइंट, हा जो इंडिकेटर आहे तो कोणत्या लेवलवरती काम करतो. याच्यानंतर हा पिवट पॉइंट तुम्ही लावलेला आहे, पण इथे पाच मिनिटाच्या ऐवजी तुम्ही जर का वन डेची कॅन्डल लावली तर इथे बघा, हे मी सर्व आता काढून टाकतो.
वन डेची कॅन्डल बघा, या वन डेच्या कॅन्डलला प्रत्येक वेळी एखाद्या पिवट पॉइंट वरूनच मार्केट फिरतं. बघा इथे, इथे वरती गेलं का मार्केट आर वनच्या? नाही, इथून खाली आलं. इथे खाली बघू शकता, इथे एस वनच्या खाली गेलं का? नाही. इथे परत, इथे परत खाली, इथे परत वरती. जो तुम्हाला लेवल भेटेल त्या लेवल वरती सस्टेन होऊन मगच ते ट्रेड करतं खाली किंवा वरती. मग याच्यामध्ये तुम्ही तुमची स्ट्रॅटेजी बनवायची असते आणि मगच ती लावायची असते. हे तुम्हाला फक्त सपोर्ट आणि रेजिस्टन्स मिळतात. आता याच्यानंतर दुसरा एक मुव्हिंग अव्हरेज. या मुव्हिंग अव्हरेज वरती तुम्हाला मी एक स्ट्रॅटेजी दिलेली आहे ऑलरेडी युट्यूबमध्ये आहे. एक तर दोनशे मुव्हिंग अव्हरेजच्या वरची आहे ज्याच्यावरती आपण काम करतो स्विंगसाठी. आता स्विंग करत असताना आपल्याला ब्रेकआउटचे लेवल पाहिजे असतात आणि ब्रेकआउट लेवल घेत असताना आपण पाचशे रुपयांच्या वरचे स्टॉक घेतो. पण इथे दोनशे मुव्हिंगच्या वरती ज्यावेळी ट्रिगर होतो एखादा स्टॉक त्यावेळी आम्ही आर एस आय चेक करतो आणि आर एस आय जर का तो थर्टीच्या खाली असेल म्हणजेच काय झालं, ओव्हरसोल्ड झाला. मग ओव्हरसोल्ड जर का असेल स्टॉक आणि जर का दोनशे मुव्हिंगच्या वरती जर का तो क्लोज होत असेल तर त्यावेळी आपण इन्व्हेस्टमेंट कम स्विंग म्हणून इथं काम करू शकतो. आता हेच मुव्हिंग अव्हरेज जर का तुम्ही पन्नासला लावा, इथे बघूया, हे मुव्हिंग अव्हरेज जर का तुम्ही पन्नासला लावलं, पन्नास, या पन्नासच्या मुव्हिंग अव्हरेजमध्ये काय होतंय, पन्नासच्या मुव्हिंग अव्हरेजच्या वरती किंवा खाली एखादी कॅन्डल क्लोज होते. बघा इथे एखादी कॅन्डल अशी क्लोज होते आणि त्या कॅन्डलचा लो दुसऱ्या कॅन्डलनी ब्रेक केला की मार्केट खाली जातं. मग तो स्टॉक असेल तरी सुद्धा, आता एखादा तुम्हाला स्टॉक दाखवला तर स्टॉक सुद्धा बघा, आता दाखवतो मी रिलायन्स, समजा रिलायन्स इंडस्ट्रीज. इथे बघा मुव्हिंग अव्हरेजच्या खाली दोन दिवसापूर्वी इथं एक कॅन्डल क्लोज झाली, त्याच्यानंतर ते खाली मार्केट आलं. इथे बघा, इथे कॅन्डल क्लोज झाली, इथे खाली मार्केट आलं, इथे कॅन्डल खाली आलेले आहेत, खाली आलं. इथे जर का वरती गेलं तर वरती याचा हाय ब्रेक झाला का? नाही झाला. ज्यावेळी याचा हाय ब्रेक होणार त्यावेळी मार्केट वरती जाणार. समजा इथं मी टीसीएस लावलं, टीसीएस टीसीएस सुद्धा सेम, जसा मुव्हिंग अव्हरेजच्या खाली कॅन्डल क्लोज झाला त्याच्यानंतर खाली गेला. याच्यानंतर सुद्धा तुमची स्ट्रॅटेजी अप्लाय करायची असते आणि त्या स्ट्रॅटेजी मी बऱ्याचशा शिकवलेल्या आहेत, आपल्या युट्यूबमध्ये मी कायम शिकवत असतो.
तुम्हालाही शिकायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. येणारे बरेचसे व्हिडिओ कोणत्या ना कोणत्या इंडिकेटरवरती खूप चांगल्या पद्धतीने शिकवायचा मी प्रयत्न केलेला असतो. आता हे झालं मुव्हिंग ॲव्हरेज आणि पिवट पॉईंट. याच्यानंतर एक दुसरा इंडिकेटर आहे आर एस आय. बघा, आमच्याकडे तीन इंडिकेटर आहेत. या तीन इंडिकेटरला वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटेजी असतात आणि त्या वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटेजीवरती आपण कायम काम करत असतो. इथे बघा, आता इथे काय आहे सत्तर. सत्तरच्या वरती जाऊन ज्यावेळी तो आतमध्ये येतो आर एस आय, त्यावेळी आम्ही काहीतरी सेल सुद्धा मारू शकतो. काहीच वेळा आम्ही ऐंशीच्या वरती गेला आणि ऐंशीच्या वरती गेला आर एस आय, तर आम्ही काय करतो, आर एस आय ऐंशीच्या वरती गेला, ओव्हरबॉट झालं असं विचार करतो आणि तिथून आपलं पोझिशन क्लोज करतो आणि कदाचित सेल मारायचा पण प्रयत्न करतो. पण सेल मारत असताना आपल्याला आपल्या स्ट्रॅटेजीनुसार सुद्धा मिळावं लागतं आणि हे बऱ्याचशा वेळा आपल्याला समजत असतं की कोणत्या पद्धतीने आपण काम करू शकतो. आता इथे बघूया, खाली गेलं इथे म्हणजे काय झालं अठ्ठावीस. या अठ्ठावीस आलं म्हणजे तीसच्या खाली आहे, ओव्हर सोल्ड झालं. आता इथून बघा मार्केट वरती गेलंय का, इथून बघा वरती गेलं मार्केट. इथे हा ओव्हर सोल्ड आहे, इथे बघा हा ओव्हर सोल्ड आहे, इथे एंट्री झाली, चांगले पैसे मिळाले. मग हे प्रत्येक वेळी होत असतं. प्रत्येक वेळी वेगळ्या वेगळ्या इंडिकेटरची वेगळी वेगळी स्ट्रॅटेजी असते. फक्त हे इंडिकेटर वापरायचे कशासाठी हे तुम्हाला मी शिकवलं. आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रत्येक आर एस आयची किंवा प्रत्येक मुव्हिंग ॲव्हरेजची किंवा प्रत्येक पिवट पॉईंटची तुम्हाला जर स्ट्रॅटेजी वेगळी वेगळी हवी असेल तर कमेंट जरूर करा. प्रत्येक इंडिकेटरची वेगळी अशी मी स्ट्रॅटेजी बनवायचा प्रयत्न करतो, त्याच्यावरती तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. थांबूया इथेच. धन्यवाद.